पाचपावली परिसरात वडिलोपार्जित जमिनीच्या वादातून झालेल्या कौटुंबिक वादाला अखेर रक्तरंजित वळण लागले. दोन पुतण्यांनी मिळून आपल्या काकाचा लाठ्यांनी बेदम मारहाण करून खून केल्याची थरारक घटना रविवारी रात्री उघडकीस आली. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक करून हत्या प्रकरणात गुन्हा नोंदवला आहे. मृताचे नाव सुरेंद्र राघोजी चौधरी, वय पंचावन्न वर्ष, राहणार आंबेडकर कॉलनी, लष्करी बाग, Nagpur असे आहे. तर अटक आरोपींची नावे प्रशांत दीपक चौधरी, वय अठ्ठेचाळीस वर्ष आणि प्रफुल्ल दीपक चौधरी, वय बेचाळीस वर्ष अशी आहेत.
बरोबर आहे. <clears throat> लष्करी बागमध्ये धम्मदीप बुद्धविहाराच्या बाजूला चौधरी परिवार राहते. ते वडिलोपार्जित घर आहे. त्या घरात काका आणि पुतण्या असे राहतात दोन पार्टमध्ये. एकच घर आहे, जुनं घर आहे. त्या ठिकाणी काकाचे दोन्ही मुलं हिंगण्याला गेले परिवारासहित, परंतु काका इथंच रिक्षा चालवून आपला उदरनिर्वाह करत होता आणि पुतण्या एक बी जी कंपनीत काम करतो प्रफुल्ल, आणि प्रशांत हा श्रीकृष्ण हॉस्पिटलला काम करतो. दोघांचं खाजगी काम आहे. त्या दिवशी त्या प्रॉपर्टी जुन्या वादावरून त्यांनी प्रशांत आणि प्रफुल्ल मिळून त्याच्या काकाच्या डोक्यावर वार केले. दरम्यान त्याला हॉस्पिटलला भरती केले, शंकरा हॉस्पिटल धंतोलीमध्ये. ट्रीटमेंट दरम्यान त्याचा चोवीस तासाच्या आतमध्येच मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही बी एन एसच्या नवीन कलमानुसार एकशे नऊ दाखल केला होता. त्याच्यानंतर एकशे तीन सेक्शन वाढवण्यात आलेलं आहे आणि कालच त्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांचं पी सी आर घेण्यात आलं. पंचवीस तारखेपर्यंत पी सी आरमध्ये आरोपी आहेत. नाही, मृतक आणि आरोपी शेजारी शेजारी राहत होते, एकाच घरात राहत होते आणि जुना प्रॉपर्टी वादावरून ते मारहाण झाली, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. रेकॉर्ड नाही, एक दुसऱ्याचा एन सीवरून एक प्रफुल्लवर बॉन्ड आहे आणि तो प्रतिबंधक कारवाई त्याच्यावर करण्यात आली होती. परंतु यांचा वाद दोन वर्षा अगोदर झाला होता. त्याचा कुठल्याही पद्धतीचे त्यांचं काही त्या संबंधाने गुन्हे दाखल नाही. आरोपीला तर जसं आता रिपोर्ट आला, आपल्याला माहीत पडलं त्याला ॲडमिट करत आहे, त्याच वेळेला पण आरोपी ताब्यात घेतले होते.